चला, शेवटचा स्टॉप आला, उतरा सगळे. कंडक्टरने मागे पाहिले आणि तो स्वतःशीच हसला. एसटीमध्ये आता कोणताच प्रवासी नव्हता. चला आता मस्तपैकी भाकरी आणि पिठलं खाऊ आणि सकाळपर्यंत ताणून देऊ, असं कंडक्टर स्वतःशीच विचार करू लागला. तिकडे ड्रायव्हरने वेगळाच इंतजाम केलेला होता. दुपारीच त्याने गावच्या पाटलाला सांगून देशी कोंबडी मागवली होती आणि जेवणाचा बेत आखला होता. त्याने एसटी कोपऱ्यात लावली आणि धूम ठोकली. सखाराम आता या कंडक्टरच्या भूमिकेत चांगलाच रुळला होता. खरं तर पदवीधर झालेला आणि स्वभावाने खूप शांत, निर्व्यसनी आणि परोपकारी देखील. पण सखारामला नेहमीच खेड्यातील वातावरण आवडायचं आणि दुसरी चांगली नोकरी मिळेपर्यंत ही कशाला सोडायची. साहेब, भैरववाडीला मुक्कामाला येत जाऊ नका, लय दिवस झाले इथं मुक्कामाला कोणीच येत नाही बघा. गावचा रामू खोत नेहमीच सखारामला सांगायचा आणि सखाराम दरवेळेस हसून सोडून द्यायचा. कारण ही असंच होतं. 4 वर्षापूर्वी गावच्या पंचक्रोशीत मोठा भूकंप झालेला होता आणि गावच्या गावं जमीनदोस्त झाली होती. काही काही गावात तर औषधालाही माणूस शिल्लक राहिला नव्हता. सगळी गावे, वस्त्या आणि वाड्या ओसाड झालेल्या होत्या. त्यात भैरववाडीचे लोक म्हणजे खूपच अंधश्रद्धाळू. काहीजण बोलायचे, शेजारच्या भैरववाडीला गावात रात्रीला जत्रा निघते. या वस्त्यावर लोक रात्रीला मशाली घेऊन फिरताना दिसतात. पण सखाराम शिकला सवरलेला, त्यामुळे असल्या ऐकीव गोष्टीचा त्याच्या मनावर फारसा परिणाम होऊ देत नव्हता. बाकीचे कंडक्टरही ड्युटी घ्यायला नाखुश असायचे, पण सखारामला मात्र हे गाव खूप आवडायचे. एकतर इथे जेवण खूप मस्त मिळायचं आणि दुसरं म्हणजे खूप निसर्गरम्य गाव. त्याने घरातून आणलेली भाकरीची चुमडी सोडली, शेजारच्या हॉटेलमधून एक भाजी मागवली आणि तो आरामात जेवायला बसला. पण त्याला काय माहीत होतं, आज त्याच्या आयुष्यात खूप काही घडणार होतं. असा काही प्रसंग येणार होता की सगळं आयुष्य बदलून जाणार होतं. सखाराम जेवण करून निवांत झोपला. आज तो खूप दमला होता, त्यात ही नाईट ड्युटी. बस स्टँडवर वेगळीच नीरव शांतता होती. एक दोन प्रवासी सोडले तर कोणीच नव्हतं. रात्रीचे 12 वाजले. स्टँडच्या एकमेव घड्याळात डोले पडले.
आता संपूर्ण स्टँडमध्ये कोणीच नव्हतं. अचानक काही समजायच्या आत सखाराम उठला. त्याने आजूबाजूला पाहिलं तर बसस्टँडच्या एका कोपऱ्यात 2-3 कुत्री विनाकारण भुंकत होती. स्टँडच्या बाहेर असलेल्या त्या चिंचेच्या झाडावर एक पिंगळा उगाचच ओरडत होता. अचानक त्याला आपली बस दिसली आणि बसमधील सगळे लाईटच सुरू असल्याचे दिसले. एका वेगळ्याच धुंदीत सखाराम उठला आणि समोर लावलेल्या त्या बसमध्ये जाऊन बेल मारू लागला. चला समुद्रपूर, कोणी आहेत का समुद्रपूर? आणि एवढा वेळ नीरव शांतता असलेल्या स्टँडवर अचानक लगबग दिसू लागली. लोक पेट्या आणि सामान घेऊन येताना दिसू लागले. इतका वेळ सुनसान असलेला बसस्टँड अचानक सगळ्या माणसांनी भरून गेला होता. भराभर एसटी भरली आणि त्याने डबल बेल मारली. तिकीट तिकीट असं म्हणून तो सगळ्या प्रवाशांना विचारू लागला. एक भाळवणी आणि 2 कुर्ल्याची वाडी द्या साहेब. असं करत करत त्यांनी सगळ्यांच्या तिकिटा काढल्या. आता सगळी बस भरली होती आणि सखारामने सुटकेचा श्वास सोडला. मामा, भाळवणी आलं, उतरा आणि सगळं सामान व्यवस्थित उतरून घ्या, त्याने त्या माणसाला म्हटलं. त्यानंतर आणखी एक स्टॉप आला, कुर्ल्याची वाडी. एक बाई विचित्र नजरेने कंडक्टरकडे पाहत हसत होती. त्याला जरा विचित्र वाटलं, पण तो त्यावर काही बोलला नाही. चला मावशी, उतरा लवकर, कुर्ल्याची वाडी आली. सरते शेवटी समुद्रपूरची 10-12 माणसे उतरली. आणि सगळ्यात विचित्र बाब म्हणजे त्या सगळ्या प्रवाशांच्या अंगात नवीन कपडे होते. त्यावर त्याने सगळ्यांना विचारलं, पाहुणं, आज कोणाचं लगीन होतं का? लयच नटून थटून निघाल्यात तुम्ही. त्यावर एक प्रवासी त्याच्याकडे पाहून फक्त हसला. त्यानंतर वाई आलं. त्याने पुन्हा प्रवाशांना आवाज दिला. तसा एक माणूस धावतच गेटमध्ये आला आणि वाईमध्ये उतरला. त्यानंतर समुद्रपूरला गाडी थांबली आणि समोरच्या काचेवर त्याने बोर्ड उलटा केला, समुद्रपूर भागाईवाडी. सखारामला वाटलं आता चला परतीची गाडी तरी निवांत असेल, पण कशाचं काय, परत तीच माणसे जी समुद्रपूरला उतरली तीच आता भागाईवाडीला जाणार होती. पाहुणं झालं लगीन इतक्यात, आता तर उतरला होता तुम्ही, सखाराम त्यांना म्हणाला. त्यावर ते म्हणाले, वय झालं की, म्हणून तर लगोलग निघालो, उद्या सकाळी शेतात पेरणी आहे. हेच परत कुर्ल्याच्या वाडीला झालं. अरे आता तर उतरला होता आणि लगेच परत.
होय, झालं की काम. भाच्याला भेटायला आलतो, त्याची भेट घेतली आणि निघालो. भाळवणीला सुद्धा तेच झालं. साहेब, लय दिवसात एसटी आलीच नाही ना? मग पार उरकून घेतली सगळे कामं पटापट. त्यावर सखाराम काहीच बोलला नाही. बेल मारत सुटला आणि भागाईवाडी गाठलं. त्या रात्रीत भागाईवाडी ते समुद्रपूर 4 खेपा झाल्या बसच्या. पण आश्चर्य म्हणजे सखाराम अजिबात दमला नव्हता आणि बस तर पळत होती. शेवटी तर असं झालं, पहाटे पहाटे भागाईवाडीच्या लोकांनी बस समोर वाटच अडवली. रात्रीपासून लोक पाहत होते, बस नुसतीच रिकामी धावतंय, प्रवासी तर कोणीच नाही. आणि सखाराम तर तिकीट तिकीट करत ओरडत बसलेला आणि एकदा मागे जातोय एकदा पुढे. सकाळी खोत परत आलेला तेव्हा कंडक्टरला तो म्हणाला, साहेब तुम्हाला सांगितलं होतं मुक्कामाला थांबू नका इथं. काय करत होता रातभर तुम्ही? आमच्या जीवाला घोर लागलेला. नुसती रिकामी बस इकडून तिकडे पळत होता तुम्ही. भागाईवाडीच्या वेशीतच बस पळत होती आणि तुमची तोंडाची टकळी सुरूच होती. 2 समुद्रपूर, 4 भाळवणी, 3 कुर्ल्याची वाडी. एवढं सगळं ऐकून सखारामची शुद्धच हरपली. सखारामला शुद्धीवर यायला बराच वेळ लागला. बराच वेळ नक्की काय चाललंय आजूबाजूला हे त्याला समजलंच नाही. जसा तो भानावर आला तसा एकच प्रश्न मनात आला. मी संपूर्ण रात्र बसमध्ये तिकीट तिकीट करत फिरलो, बसमध्ये लोकांशी बोललो, ती लोकं या गावकऱ्यांना दिसलीच नाही. इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण जर मी तिकीट कापत होतो तर मग बस कोण चालवत होतं? कारण बसमध्ये ड्रायव्हर तर नव्हताच. त्याला आता इतकी भीती वाटत होती की त्याला समजतच नव्हतं. म्हणजे रात्रभर गाडी भुताटके चालवत होते. तो स्वतःशीच म्हणाला. मित्रांनो, हा satya anubhav तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.